स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया शेवटचा म्हणजे शंभरावा अभंग आणि त्याचं विवरण. तेवी पिंडीचे निमिषे पदी पद प्रवेशे ते एकत्व होय तैसे दुजे का हन एकची. जैसे गगनी गगनालय हे स्थिती न वर्णवे का की वैखरी दुरावे आकाशगुणा न संभवे. हे तो उन्मनीचे सौरभ्य समाधी सुखाचे भाग्य अमापाचे जे सौख्य परमानंद वस्तू गा. ऐशी सत्शिष्या सद्गुरू भेटी स्वामी स्वरूपानंदे कृपादृष्टी बोधामृते पुष्टी तुष्टी मुद्रादिठी अमलानंद. हरये नमः हरये नमः हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. भावार्थ असा, पदपिंडाच्या एकीकरणाच्या निमित्तानं जीव शिवाशी समरस होतो आणि त्यांचं एकत्व होतं. इथं दोन वेगवेगळे एकात मिसळले का? नव्हे, एकच एकात मिसळले, अशीच ही स्थिती आहे. महाआकाशात आकाश मिसळावं याचं वर्णन कसं करता येईल? या अवस्थेचं शब्दात वर्णन करता येत नाही, कारण वैखरी इथं मौन धारण करते. आकाशाला गुण नाहीत, मग ही अवस्था कशी आहे? हे उन्मनीचं लावण्य आहे, समाधी सुखाचं भाग्य आहे, ज्याला मोजता येणार नाही असं सौख्य आहे. त्यालाच परमानंद किंवा वस्तू असं म्हणतात. ती अवस्था स्वरूपस्थिती मला प्राप्त झाली. ही सत्शिष्य आणि सद्गुरू यांच्यातील सर्व भेद नष्ट होऊन झालेली प्राप्ती आहे. स्वामी स्वरूपानंद यांच्या कृपादृष्टीनं आणि बोधामृतानं मला पुष्टी तुष्टी लाभ झाला. त्यामुळं मला त्यांनी अमलानंद ही मुद्रा दिली. या अभंगावरचं चिंतन असं, मी शिव आहे आणि चैतन्यमय आहे अशी सर्व अवस्थात आणि सर्व पातळ्यावर राहणारी अखंड जाणीव सिद्ध योग्याला प्राप्त होते. श्री शिवाशिवाय या जगात जाणण्याजोगी कोणतीही वस्तू नाही. हे संपूर्ण जगत श्री शिवाची क्रीडा आहे असा अनुभव येणं म्हणजे साक्षात्कार.
तत्पद चैतन्य अथवा प्रकाशरूप आहे. तेच स्वातंत्र्याचं परिपूर्ण रूप आहे. जीवाचं जीवपण म्हणजे अज्ञान संपूर्णपणे संपून जातं आणि त्याला सच्चिदानंद परमात्म्याचाच एकत्वानं बोध होतो. या अवस्थेचं विवेचन, वर्णन करता येत नाही. सत्शिष्य आणि सद्गुरू या दोघांच्या प्रेमाची सखोल गंभीर आत्मभेटीची ही गूढ अवस्था आहे. पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी तेच पिंडी हा नाथ संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाचा गाभा आहे. पद म्हणजे परमात्मा, परमपद असंही त्याला म्हटलं जातं. ते पद मनबुद्धीच्या पलीकडचं आहे. ते केवळ गुरुकृपेनंच प्राप्त होतं. म्हणून न गुरोरधिकम न गुरोरधिकम न गुरोरधिकम न गुरोरधिकम. शिवशासनता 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 असा निर्वाणीचा सिद्धांत शिवानंच पार्वतीला सांगितला आहे. समर्थ रामदास स्वामींनी सोलीव सुखात एकपणे एकची जाले, ऐक्यरूपी सम मिळाले, करुनिया सुख उसळले नाही पण जाऊनी असा उल्लेख केलाय. मामानी या अभंगात सत्शिष्य आणि सद्गुरू यांची भेट झाली असा उल्लेख केलाय. आपण सत्शिष्य झालो असा फक्त एकदाच आलेला उल्लेख आहे. समर्थांनी दासबोधात पाचवा दशक तिसऱ्या समासात सत्शिष्याची लक्षणं विस्तारानं सांगितली आहेत. तोच मोक्षाचा अधिकारी आहे असं निक्षून सांगितलं आहे. सद्गुरूंच्या वचनानं त्याला समाधान प्राप्त होऊन त्यालाच सायुज्य मुक्ती प्राप्त होते असं समर्थ म्हणतात. मामांजवळ ही सारी लक्षणं पूर्णता पावलेली होती. मामांच्या ठिकाणचं आणवमल, कार्यमल, मायीयमल पूर्णपणे नष्ट झालेलं आहे हे जाणून स्वामी स्वरूपानंदांनी त्यांना अमलानंद ही मुद्रा दिली. विश्रांती, शांती, परमानंद प्राप्ती म्हणजेच परमार्थ होय. हीच ब्रह्मरूप अवस्था होय. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांच्या असीम कृपेनं ती प्राप्त झाली असं कृतार्थ होऊन कृतज्ञतापूर्वक मामा या अभंगात आत्मनिवेदनाला पूर्णविराम देतात. गुंतलो होतो अर्जुन गुणे, तो मुक्त झालो तुझेपणे, आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. अशीच त्यांची अवस्था झालेली आहे. मामा सिद्धयोगी होते, परिपूर्ण प्रसन्नात्मा होते. आनंदमेघ बनून सर्वांवर प्रेमाचाच वर्षाव करीत होते. त्यांचा हे चिंतन म्हणजे एक शोध आहे.
आदेश. या अभंगाबरोबरच अमलगाथा भावदर्शन या पुस्तकाचं वाचन आता समाप्त होत आहे. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत. ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.